ए, काय किड्समध्ये गेली की काय लाईव्ह? मी सिलेक्ट the audience केलंच नाही राव बहुतेक. मला सिलेक्ट ऑडियन्स सिलेक्ट केलं नाही. काय झालं काय माहीत, मी केलं नाही बहुतेक सिलेक्ट. आता कसं समजणार मला? काहीच कळना की नेमकं कसं काय झालं काय नाही. हाले हट. हाले ए! म्हैस बाबा आपली बांधून असते रोज आणि तिला जसं जरासं पाय मोकळं कराय आणलं काय, पळाय लागली इकडून तिकडं. समोर बाई आहे, तिला उडवून टाकायची म्हैस. लई तिचा काही भरोसा नाही, लई जोरात पळती, उड्या मारी, दणकन उडी ठोसफीस दिली, टक्कर फिकर मारली, कोणाला काही झालं गेलं की बाबा भरून द्यायची पाळी यायची. हाय तसं काय सांगता येत नाही हिचं. सारखं बांधून ठेवत असतो आम्ही, बांधूनच चारा वगैरे करतो. मग ती काय तिचं पाय हाले बघा कसं उड्या मारायली बघा. मला सांगा की मी ऑडियन्स सिलेक्ट केले का नाही, मला काही कळलं ना. काही चॅट बॉक्स आपला कमेंट बॉक्समध्ये काही वेगळं दिसतोय काय? लई जोरात पळाली ती, ती बाई घाबरूनच पळून गेली लांब असं. तिला एखाद्या वेळेस जर टक्कर मारली असती तर <laughs> त्या बाईनं मला लाख शिव्या दिल्या असत्या. लई गमतीच आहे ही. एखाद्या दिवशी एखाद्या दिवशी सोडावं लागतं. Welcome साक्षीताई, welcome, most welcome my dear sister. लाडाची ग, प्रेमाची ग. कशा आहेत ताई? चहा नाश्ता झाला काय? गुड मॉर्निंग ब्रदर. नाश्ता वगैरे केला काय ताई?
काय रेडी आहे, काय म्हैस आहे. अशी पळाली ना जोरात, ती बाई घाबरून अशी जोरात लांब गेली निघून. <clears throat> मला तर लई भीती वाटत होती. आता जर ही नाही सापडली, हातात दावा नाही भेटला आणि ही जर अशी जोरात पळाली आणि त्या बाईला जर टक्कर मारली फिरली तर घरी असे भांडणं जोरदार लागणार होते, सांगूच नका मग. ताई कशा आहेत तुम्ही? नाश्ता वगैरे केला काय साक्षी ताई? ह्याच्या अशा मुद्दाम खोडीमुळं तर आम्ही सोडत नाही हिला, बांधूनच चारा पाणी सगळं करत असतोय. आता त्या झाडांपुढं काय करायचं असेल बरं? गप फिरावं, खाली काहीतरी खावं, नाहीतर गपचूप उभा राहावं की त्या झाडाला तोडण्याचा प्रयत्न करते. जेवण झालं का? नाश्ता झाला ताई माझा पण आत्ताच. तुमचा झाला? कसं आहे माहीत आहे काय, मी लाईव्हवरती येत नाही ना आता पहिला सारखं असं कंटिन्यू असं, त्यामुळं सगळ्यांना माहीतच होत नाही की बाबा मी लाईव्हवरती आलो आहे हे ते. मग त्यामुळं लवकर येतच नाहीत कोणी. हळूहळू हळूहळू जसा जसा नोटिफिकेशन जाईल तसं येत्यात. हो झाला माझा. हिला बांधूनच ठेवलेलं परवडतंय. लोकांचे भांडणं आणण्यापेक्षा ते घरी चारा पाणी केलेलं बरं. आणि ही काय गप गुमानं खात नाही. हल हट हट हट. तो माणूस <clears throat> शाळेचा वॉचमॅन. हट बोंबलेल. चल चल हट. असं जरा वडलं काय ह्याला. दादा लग्न झालंय तुमचं? होय ताई झालंय की. हट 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 हट. अरे सकुनी कशी पळती म्हैस. झालंय की ताई माझं लग्न. लग्न झालंय, मुलं बाळ झालेत. I am married married. आणि तुमचं? तुमचं ताई? ते वॉचमॅन बघतोय इकडं. हट हट. हो दादा माझं पण झालंय. अच्छा, कुठं नेमकं प्रॉपर तिथंच राहता आणि माहेर कुठलं तुमचं?
ही काय रेडी खाय, गप खात नाही बाबा, नुसतं उड्याच मारायली. मला दोन मुलं एक मुलगी आहे ताई. माझा एक मुलगा चौथीला आहे, एक दुसरीला आहे आणि मुलगी छोटी आहे, 2 वर्षाची आहे मुलगी. व्हिडिओ पाहिला वाटतं ना भांडणाचा, <laughs> त्यामुळं समजलं तुम्हाला की दादाचं लग्न झालेलं आहे. नाशिक, नाशिक की क्वीन हो आप, क्वीन क्वीन. ग प्रेमाची ग. त्या व्हिडिओवरूनच समजलं असेल, अरे हे काय मॅटर म्हटलं असेल ताईने. आंखें खुली हो या. Thank you. भाई को thank you नहीं बोलने का ताई. No thank you, no sorry. अच्छा सजना तुझको. काय मारती काय मला? हो ग सकुन्या, ऐ सकुने, सकुनी. नाव कसं आहे माझ्या सकुनीचं? पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही, त्यामुळं चारा पाणी झालेलं नाही एवढं. तर इकडे वातावरण गरम आहे ना, खूप गरम, खूप गरम, खूपच अति गरम. लय म्हणजे लय गरम होतो आमच्याकडे. बिलकुलच पाऊस नसल्यामुळं काही हिरवं नाही आहे. आता एक महिन्याभरानं बघा किती मस्त वाटतोय हे या इकडलं वातावरण. जिकडं नजर मारल ना तिकडं हिरवंगार दिसतोय मग. सतीश दादा, हॅलो, welcome welcome Satish दादा. कुठून? नाव काय आहे? नाव कोणाचं? माझं? जे माझ्या चॅनलचं नाव तेच माझं नाव, मिस्टर चव्हाण, चव्हाण, चव्हाण. कुठून दादा तुम्ही? लाईव्ह कुठून चालू आहे? धाराशिव, उस्मानाबाद.
पाऊस बदा बदा झालाय की नाही, मग बघा कसं वातावरण दिसतोय ताई. इकडं नुसतं पुन्हा हिरवगार दिसणार तुम्हाला. माझी नाईट ड्युटी होती, मग सकाळी आलो मी घरी. म्हटलं आंघोळ वगैरे केलं, नाश्ता वगैरे केला आणि मग त्याच्यानंतर. तुमच्या चॅनलचं नाव कीप स्माईल आहे दादा? नेताजी चव्हाण आहे माझं नाव. हां, ते शॉर्टमध्ये असल्यामुळं लाईव्ह तेच दिसत असेल ना, कीप स्माईल एवढंच. होय दादा, बरोबर आहे तुमचं. ते आहे Netaji Chavan keep smile असं नाव लिहिलेलं आहे. धाराशिवमध्ये कुठे, कुठून? इथं आहे एक छोटंसं खेडेगाव, तुम्हाला नसेल माहीत ते. आणि तुम्ही? बरोबर, ते कीप स्माईल ना माझ्या पण लक्षात आलेलं नाही. ते येत असतात ना आता लाईव्ह, त्या शॉर्ट फीडमध्ये येत असल्यामुळं ते काय पूर्ण नाव दिसत नाही. हां, ते समजा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि मग त्याच्यानंतर मी कधी लाईव्हला आलो आणि त्या लाईव्हचं तुम्हाला नोटिफिकेशन आलं आणि ते नोटिफिकेशन आल्याच्या नंतर तुम्ही त्याला क्लिक केलं आणि क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही माझ्या लाईव्हवरती प्रकट झालात की मग तिथं दिसत असतोय. असं तर व्हिडिओ खाली वगैरे दिसतोय. कोणतं गाव आहे सांगा. कवडगाव, कवडगाव. आणि तुमचं? तुम्ही कुणीकडून, अलीकडून की पलीकडून? हम्म, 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 हम्म. आणि सतीश दादा, तुमचं? ओए ओए मेरे प्यारे भाई, कैसे हो? मैं तो मस्त हूँ, आप कैसे हो अनुप दादा? नवीन नव नवीन खाना हो गया भाई? मैं थोड़ा जेवण करे आणि जेवण रात्री को मैं नाइट ड्यूटी को गया था. मग त्याच्यानंतर सकाळी को घर को आया, घर को आने के बाद आंघोळ किया, नाश्ता कर्या. मग माझ्या मना को थोडंसं वाट्या बाबा बसून बसून कंटाळा येया. आणि एकतर ते वातावरण पावसा पाणी का होया, तर आमच्याकडे के लाईटी का प्रॉब्लेम होया. आमच्याकडे लगेच होत असता है ऐसा लाईटी का प्रॉब्लेम. खेडेगाव आहे ना आणि सारखं होत आहे. आणि 4-4 8-8 दिवस लाइट भी नहीं आती है. तो अभी काल से लाइट नहीं है. तर म्हटलं बसून बसून भी क्या कर्या, बोर होया ना. रात को चार्जिंग किया था मोबाईल में 40-50 टक्या. तो मग बोल्या म्हशी को पण या आपली एक वगार है, इसको बांध के ठेवते है घर पे.
मग हे बांधून ठेव ठेव के, ठेव ठेव के त्याचे पाय आकडते है ना, त्याला पण ऐसा वाटता है ना की माझे पाय मोकळे व्हावे म्हण के. तो उसको थोड़ा फिरवने लाया. फिरवने लाने के बाद थोड़ा मैं बोर हो रहा था, तो मन अजून हळूस म्हणया, नेता भाई थोड़ा वेळ लाइव करते है क्या? तो मैं बोला ठीक है, करता है. तो हळूस मैं लाईव्हवरती आया. नेताजी भाई, अभी खेती में क्या कर रहे हो? खेती में नहीं हूँ भाई, मेरे प्यारे भाई. आता मैं ऐसं गायरांग है आमच्या गाव का ये सरकारी, वो गायरांग नहीं होता है क्या, त्यामध्ये फिरता है. भैंस भी परेशान हो गई, खाने की कुछ नहीं है ना, पाऊस पानीच नहीं ना. वो आपके जैसा लवर्स असना पड़ता है नहीं दादा. सिरियसली म्हणजे खरंच राव, तुमचं जे काही कार्य आहे ना चिमण्यांसाठी म्हणा, आपल्या पर्यावरणासाठी, तो खूप चांगला आहे, ग्रेट आहे. कसं आहे माहीत आहे का? बघा, आता आपण झाडतोडी झाडतोडी केल्या आणि त्याचा आता आपल्याला फळ भेटतोय. किती गरम होतोय, पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही. पाऊस पाणी असलं असतं तर किती हिरवगार असलं असतं हे तुम्हाला दिसेलच एक महिन्याभरानं. इथं किती मस्त असं वाटतोय ते, नुसता हिरवगार असतोय असं नजर मारेल तिकडे. आणि ते समोर एक डोंगर दिसतोय बघा, एवढे झाडं असायचे पहिले भरपूर, आता तिकडं खूप कमी झालेत. आणि हे आमच्या गावात ना खूप झाडं होते. आमच्याकडले लोक असे कट वगैरे करत नाही झाडं, ठेवतात, मस्त पर्यावरण सांभाळतात. परंतु इथं दिसतोय काय समोर तुम्हाला एक कंपाऊंड आखलेला दिसत असेल, त्या कंपाऊंडच्या पलीकडे ना सोलर पॉवर प्लांट म्हणजेच सौर ऊर्जा प्रकल्प झालेला आहे. हे बघा, ते दिसतंय बघा समोर असं बघा, ते ते पोल वगैरे दिसतात बघा समोर तिकडे. मग तिकडे पण खूप झाडं होती, तळं होतं. त्या लोकांनी झाडं नष्ट केली आणि तळं पण त्यांच्या ताब्यात तिकडंच घेतलं आतमध्ये. <coughs> आम्हाला तर एंट्रीच नाही यामध्ये. मग इकडं पण झालं बघा, त्याच्यामुळंच आम्हाला गरम वातावरण. पण आमच्याकडला पण निसर्ग खराब केला या लोकांनी. मग शेतीच्या बदल्यात एकरी 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख, 5 लाख पर्यंत असे टप्प्याटप्प्यानं पैसे घेतले, दिले लोकांना आणि शेती घेतल्या ताब्यात. सगळे झाडं फिडं सगळं नष्ट करून टाकलं. ते डोंगराळ भाग आहे, तिकडली पण झाडं तोडली त्याच लोकांनी. तरी पण आमच्या इथं फॉरेस्ट आहेत बरं का. हे समोर हिरवं दिसतोय काय, तो एक फॉरेस्ट आहे. आणि हे जे काही पत्र्याचे शेड वगैरे दिसत आहेत का, त्याच्यावरून समोर पाहते पलीकडे, तिकडं पण एक दोन फॉरेस्ट आहेत. आप शॉर्ट के वायरल हो रहे हैं, मैं नया हूँ भाई, कुछ तो बताए भाई. अरे अनुप दादा, भाई के साथ मजाक करता है क्या बड़े भाई?
वायरल इंसान तो आप हो भाई, आपके वो चिड़िया ने आपको बहुत वायरल किया है. दोन आयडिया खोलल्या होय, मग त्यावरती पण शॉर्टच असायची की अनुप दादा, याला का बरं सेपरेट आणखीन शॉर्टसाठी खोललं गेलं? तेच होतं, तेच आपलं चांगलं आहे की त्या अजून काय डबल करायची गरज आहे? भावांनो, तुम्ही काय जे काय पाच सहा जण बघताय का, त्यांना जरी माझ्या बोलण्यातनं बाबा त्यांनी जरी एखादं झाड वगैरे लावलं तरी पण खूप चांगलं होईल. आता सध्याला इन्स्टावरती पण बघा खूप रील येत आहेत. दादा, यामध्ये माझे व्हिडिओ. ओ हो प्यारे भाई, आपके व्हिडिओ इस पे से भी कमेंट करो हमारे वो येस या खाली व्हिडिओ खाली. मला खरं तर वेळच नसतोय बघा कुठं व्हिडिओ वगैरे आणि लाईव्हवरती जायला तर वेळच नसतोय. कसा बसा एखादा दिवस जर भेटला तर मी विनोदादाकडे पळत पळत जात असतोय. नको नको चिमणीमध्ये यात ते सेपरेट केलेलं पण छान आहे, वाटेल, मस्त वाटेल. तो सतीश त्यानं मला गाव विचारलं आणि कुठं पळून गेला काय माहित. सतीश दादा हो, गायब झालास का रे? काय जर खायला नाही आहे दादा, बघा की कुठं देखील असं गवत म्हणून दिसेना. पाऊस पाणी नसल्यामुळं एवढा प्रॉब्लेम होतोय. लोकांना समजलं पाहिजे. आणि काय जे असतात महामूर्ख लोक, त्यांच्यामुळं पण आपल्या सगळ्यांना हे असं फळ भेटतंय. लोक बिघडलेत हो. कलयुग आहे कलयुग, माणुसकीच राहिली नाही. चल सकुन्या. चिमणी ही चिमणी कावळ्यापुरती ठेवली नाही. हा हा, बरोबर. सकुनी मारशील ग मला. माराय फिरायची बाबा म्हैस, एकदमच पळती जोरात. तिचं काय सांगता येत नाही, लई येडी आहे म्हैस. जाता बाबा घरी. Lavani dance, comedy, motivation video, Michael Jackson dance सर्व चिमणी करते. हा, आश्चर्याची गोष्ट आहे. चिव चिव चिमणी, काय रे चिमण्या. हिला घरीच इथं काय खायसारखं काय खायलाच नाही आहे ना, काय खाणार तर आहे ती. तिची पण चूक नाही बिलकुल. नुसतं माती जर हाय आताशी कुठं तर थोडंफार असं येतोय. दादा, मी करून दाखवलं चिमणीला. <laughs> होय ना, खूप चांगलं चॅनल आहे ते. पक्षीप्रेमी आहेत तुम्ही, पक्षीप्रेमी.
अजून खूप मोठं होईल दादा, अजून खूप ग्रो करेल चॅनल. एक दिवस खूपच यशस्वी होशील तू. मी पण माझ्या सकुनीचं चॅनल खोलू काय अनुप दादा? सकुने, तुझं चॅनल खोलायचं का? आपलं प्रेम कोणतं मग? आपलं प्रेम कोणतं मग? हां ओय, हे काय माझी सकुनी प्रेम. सकुने, तुझं चॅनल खोलायचं का? ए सकुने, सकुने इकडं बघ. ओय सकुने, सकुने, आपलं तुझं चॅनल खोलायचं काय? म्हशीवर चॅनल काढा, म्हशीवर बसू काय? <laughs> म्हशीचं चॅनल खोलणार आहे. तिचं म्हैस म्हणू नका, माझी सकुनी आहे ती, साकुनी सकुना. जाने मन जाने जिगर, तुझको है मेरी खबर, तू जो मुझे ना मिली मर जाऊंगा मैं सनम. का बरं मरू ग माय? नाही मिळाली तर नाही मिळाली. मी दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, कितवी पण काढलंय मग. आंखों से अपना दिल थाम लेना. मिलने न देना, मिलने न देना, प्यार से मेरी. 11,000 सब एकट्याच चिमणीनं मिळवलं. हा बरोबर. अरे करत त्या दादा, मी बंद करतो रे आता लाईव्ह. बोलू आपण नंतर. हा, बाय. अनुप दादा, नंतर बोलूया. लाईट आली आहे बहुतेक. मोबाईलला चार्जिंग करायला लाव तो मोबाईल. मी पण जातो आणि मोबाईल चार्जिंगला लावतो. नेट भांडणं झालं का मृजिली मुलानी दादा? आता नाही, आता नंतर बोलूया. आता मी लाईव्ह बंद करतोय. चला बाय.